एकदा पुढचा चेंडू, मोठो फटको समोरच्या दिशेने, चेंडू जाता रानातूर. अप्रतिम दर्जाचं थ्रो म्हणूच लागत, तोच म्हणजे क्षेत्ररक्षकांकडून हरी जाधव. बघूया एखादो मोठो फटको हरी जाधवच्या बॅटमधून येता काय. शेवटचो चेंडू, भेराय घालणारो, लिलाव करणारो, स्ट्राईकवर हरी जाधव. मोठो फटको पुन्हा एकदा, 4G धावता बघा स्पीड वरती. एक धाव पूर्ण करतात, दुसऱ्या धावेसाठी धावतात, दोन धावा पूर्ण करतात, तिसऱ्या धावेसाठी बघतात, पण रनआउटची संधी आणि काय या 4G बरोबर आपला नेटवर्क कमी केल्यान आणि रनआउट केल्यान हरी जाधवाक.
मनोज.
जर धावा नाही होती तर उगाची एक धाव घेऊ गेलो आणि हरीच्या पायावर धोंडो मारून घेतल्यान हरी. गडी गारद झालो. संघाची धावसंख्या होता तब्बल 12 वरती, एका डझनावरती.
पहिला बॉल एक,
नंतर दोन,
नंतर दोन.
आता मात्र ज्यांनी मागच्या सामन्यातून षटकार मारून आपल्या संघाक विजयी करून दिला नव्हतो तोच फलंदाज येताना दिसता हा अमित. गोलंदाज मंगेश, बॅटिंगसाठी अमित, पण स्ट्राईकवर कोण असा रसिक गाडी. पुन्हा एकदा अमित टू रसिक. वैयक्तिक पहिला संघातर्फे दुसरा षटक घेऊन येताना दिसता हा. पुन्हा एकदा उकरा आता जो फलंदाजी होतो, आखूड टप्प्याचा चेंडू होतो बघा, काहीतरी चुकी होता निलेश म्हात्रे दादांकडून. ढोपरार बसलो पण चेंडू कव्हरला गेलो. मलिंगाची स्टाईल तुमका बघू भेटा, पण चेंडू कमी गतीने टाकताना दिसतो तोच म्हणजे गोलंदाजी करणारे गोलंदाज मंगेश. आता मात्र स्ट्राईकवर डावखुरे आता जो फलंदाजी लिहिलो दिसता अमित. मागच्या सामन्यात षटकार मारून आपला सामना विजयी केला नव्हतो. एक चेंडूंवरती दोन धाव्यांची गरज होती, त्यावेळी षटकार मारला नव्हतो तो म्हणजे अमित याने. पुढचा चेंडू खराब चेंडू, रनआउटची संधी, रसिक गाडी अतिघाई संकटात नाही. वाईट चेंडू, अतिरिक्त एक धाव, फुकटची एक धाव अमित साठी. नाही. पुन्हा एकदा मोठो फटको स्क्वेअर लेगच्या दिशेने, एक धाव पूर्ण करतात, दुसऱ्या धावेसाठी पलटतात का बघूया. बघता बघता दोन धावेसाठी नकार देता. रसिक म्हणता माझ्याकडे स्ट्राईक राहू दे, मी एखादं मोठं फटको मारू शकतोय. एका धावेने संघाची धावसंख्येत भर पडता. संघाची धावसंख्या होता तब्बल 15 वरती. पुन्हा एकदा रसिक, पुढचा चेंडू, आखूड टप्प्याचा चेंडू पुन्हा एकदा बाहेर जाणार चेंडू. आता मात्र कोण धावता बघूया. क्षेत्ररक्षक धावतो. 4 धावा तुम्ही धावून काढू शकता जर चेंडू भेटलो नाही तर. लक्षात घ्या, आपण हे 40+ चे खेळाडू तुमका वाटत असतील तरी पण ते चालाक आणि चप्पल असत. संघाची धावसंख्या होता तब्बल 17 वरती. बघूया 17 कोणाक खतरा असा, मनोज का की रसिक का? पुन्हा एकदा मोठो फटको, 17 वर खतरा, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली आणि या बघा काय लाखाचे खाक, क्षेत्ररक्षकाक पडला भाग. चेंडू सीमा दान होताना दिसता. आयुष्यमान भव असो आशीर्वाद देताना दिसता. मालवणीत सांगूचा झाला तर गावलेले मासे शेजाऱ्याक वाटले आणि क्षेत्ररक्षकाचे भले मोठे हात फाटले असाच म्हणूचा लागात. 2 धावा, रसिक का जीवनदान दिलास. आता मात्र जीवनदान दिलास. आता मात्र मोठो फटको समोरच्या दिशेने. आता मात्र माका अजय देवगणचो डायलॉग आठवता, खाओ विमल बोलो जुबा केसरी. आता रसिक का दिलास वसरी, आता रसिक आपले हातपाय पसरी. जे का जीवनदानाची वसरी दिला होतास आता तो हातपाय पसरू घेताना दिसता. लांब लचक षटकार येताना दिसता. संघाची धावसंख्या होता तब्बल पाव शतकावर 25 वरती. पुन्हा एकदा रसिक, अप्रतिम दर्जाची फलंदाजी. मी स्ट्राईक कशा घेऊ गई याच दाखवून देणारी फलंदाजी. पुन्हा एकदा मोठो फटको मारूचो प्रयत्न केला नव्हतो पण बॅटच्या पट्ट्यात काय चेंडू इलो नाही आणि याचबरोबर षटक संपता. 2 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होता 25 वरती, 1 गडी बाद.
चला, काळोख होत आहे, लवकरात लवकर क्षेत्ररक्षण सजवून घ्या, जरा लवकर गोलंदाजीसाठी या. अरविंद गोलंदाजी मार्कवर, पण डावखुरे आता जो फलंदाज स्ट्राईकवर अमित. अमितच्या बॅटमधून मोठं फटको येऊ शकता, कारण मागच्याच मॅच मध्ये षटकार मारून आपला सामना विजय मिळवून दिला होतो. बघा, ह्यो चेंडू ऑफ स्पिन होणारो चेंडू, बाहेर जाणारो चेंडू. अमित का अमित चाललो म्हाळाक असाच म्हणूचा लागत. आता गणपती नंतर म्हाळ असतेलो जेका पितृपक्ष म्हटला जाता तेका जावची पाळी येते. डॉट चेंडू, रसिक का स्ट्राईक घेवची लागत. शेवटचा षटक, हाणामारीचा षटक, गेम चेंजिंग षटक. पुन्हा एकदा मोठो फटको समोरच्या दिशेन, खटक्यार बॉट आणि झेल बाद, फलंदाज बाद. अण्णा नायकाच्या भाषेत सांगूचा झाला तर दुसरा कलाम लागताना दिसता, दुसरो मासो जाळ्यात अडकताना दिसता. अमित back to pavilion. बघूया सूरज हेमले, मगाशी जो वन डाऊन बॅट्समन इलो होतो ते का आता टू डाऊन वरती घेताना दिसतात. सूरज हेमले, मॅन फ्रॉम देवगड पडेल, अजून एक उत्कृष्ट ऑलराऊंडर म्हणून ज्याची गण्य केली जाता. चंदू शेट्टींकडून त्याची घाटकोपरमध्ये सुद्धा अप्रतिम दर्जाची फलंदाजी गोलंदाजीसाठी वर्णी लावली जाता. चंदू शेट्टींच्या संघामध्ये ज्याची वर्णी लागतात तोच सूरज हेमले. दोन चेंडू बघा डॉट इले होते, पहिलो डॉट इलो, त्याच्यानंतर गडी गारद झालो. 25 होत गेल्यावरती एकाग्र टेम्पो चिऱ्याचो असू दे वाळूचो असू दे चिखलात जसं रूपान बसता तशी धावसंख्या 25 वरती रूपान बसलेली दिसता. पण स्ट्राईकवर कोण इलो? 7 नंबरची जर्सी सूरज हेमले. पुन्हा एकदा कट होणारो चेंडू, रनआउटची संधी, Suraj Hemle back to pavilion, run out स्वरूपात बाद. 3 चेंडू 0 धावा. आता मात्र फलंदाजीसाठी येताना दिसतोय.
पुन्हा एकदा पंच दोन्ही हात समांतर करतात. वाईड चेंडू. मोठो फटको समोरच्या दिशेने, स्ट्रेट डाऊन the ground. आता मात्र बॉलरच्या पाठीक लावचो लागा झेंडू बाम. चेंडू गेलो लय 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 लांब. षटकार. लय लांब गेलो तो चेंडू. अरविंदच्या लांब लचक पाठीनं पाडभर वळीलो. पुन्हा एकदा मोठो फटको आणि चेंडू जाता हा जवळपास फाईन लेगच्या दिशेनं. बॉल वापस येणारा. 4-5 टप्पी पडलो होतो पण फत्र्यावर जाऊन पडलो. संघाची धावसंख्या होता तब्बल 33 वर डबल तिरियेवरती बॉल द्यायचे आहेत. 33 धाव संख्या, जवळपास 8च धावा आलेल्या आहेत या षटकामध्ये. बघूया एखादं मोठं फटको येता काय. पुन्हा एकदा स्क्वेअर लेगच्या दिशेने एक धाव पूर्ण करतात. दुसऱ्या धावेसाठी हर्षल. शेवटचा चेंडू काय करतं खय बघित राहिलं हर्षल आणि रनआउट. एकच धाव आणि दुसऱ्या धावेसाठी बाद. 35 धावांची गरज आहे. 34 धावा झालेल्या आहेत आणि मी माईक सुपूर्त करतो तेच म्हणजे पंडित दांच्या हातामध्ये.
धन्यवाद अजित बांदकर. पहिल्या सत्रामध्ये फलंदाजी करत असताना विकी स्पोर्ट्स देवघर संघाने धावा कुठल्या त्या 3 षटकांमध्ये 34 आणि लक्ष ठेवलं रुची मात्र प्रतिष्ठान देसाई संघासमोर 35 धावांचं.
बघा, काल इथे एक चावी हरवली आमच्या बाळा बोर्डे यांची टू व्हीलरची चावी कुणाला सापडली असेल तर प्लीज द्या, कारण आम्ही बऱ्याच वेळा अनाऊन्स केलं. प्लीज कुणाला सापडली असेल तर द्या टू व्हीलरची चावी बाळा बोर्डे यांची. तर 40+ ओपन मध्ये एक नवीन संघ लॉन्च होतोय. आमचे प्रवीण पाटील भोपर यांचा संघ लॉन्च होतोय. राज ठाकूर प्रतिष्ठान सारांश 11 आकुर्ली भोपर असा 40+ ओपन मधील संघ आपण पाहतोय. नवीन संघ एक लॉन्च होतोय, राज ठाकूर प्रतिष्ठान सारांश 11 आकुर्ली भोपर. चला चला, ताबडतोब क्षेत्ररक्षण लावून घ्या प्लीज. चला, देवगड संघाला विनंती असेल, क्षेत्ररक्षण लावून घ्या प्लीज. बघा, कारण 40 प्लसचे खेळाडू आहेत, त्यांना फलंदाजी करायची आहे, त्यांना त्रास होता कामा नये, लक्षात घ्या प्लीज, कोऑपरेट करा.
हो, काढले काढले.
हा, चला चला, फिल्डिंग लावा देवगड संघ प्लीज.
बॉलिंगला सूरज आला.
चला प्लीज, कारण तुम्ही अगोदर फलंदाजी केली आहे. फलंदाजी दुसऱ्या सत्रामध्ये फलंदाजी करणाऱ्या संघाला कोणताही त्रास होता कामा नये याची दक्षता घ्यायची, कारण सिंधुदुर्ग जिल्हा असोसिएशनच्या माध्यमातून आज जे 10 संघ खेळलेत त्या 10ही संघांनी चांगलं सहकार्य केलं आहे. काहींनी आम्हाला समालोचक म्हणून साथ दिली. आमचे गौरव नागवेकर असतील, अजित बांदकर असतील, गुणलेखक म्हणून सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बऱ्याच जणांनी सहकार्य केलं आहे. तर त्यांचा आम्ही आयोजक यश पांचालच्या माध्यमातून आभार व्यक्त करतोय. चला चला प्लीज.
नाही नाही, तुमच्या वतीनं आम्ही आभार व्यक्त करतो.
चला प्लीज. निलेश मात्र स्ट्राईक केला. 18 चेंडू आणि 35 ची गरज. गोलंदाज सूरज, राडम राऊंड the wicket. पहिला चेंडू घोषितच्या स्वरूपात सिंगल आली आहे. एक लिजंड क्रिकेटपटू निलेश म्हात्रे. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय कल्याण डोंबिवलीचं क्रिकेट भरपूर वर्ष ज्यांनी गाजवले, खुल्या गटात सुद्धा नरेंद्र भरपूर वर्ष खेळलेत. बिनबाद एक. सूरज राडम राऊंड the wicket. 17 चेंडू आणि धावांची गरज असेल 34. अलॉंग the carpet ऑनसाईडला खेळले, पुन्हा एकदा सिंगल येते.
काल आपण नरेंद्रची फलंदाजी पाहिली, जबरदस्त फलंदाजी, दूर दूर लांबचे षटकार आपण पाहिले. बिनबाद 2. Suraj right more wicket. Good bowling, good bowling. Dot बॉलची समाप्ती होते.
3 बॉल 2 ना यश? 3 बॉल 2 ना?
3 चेंडूंमध्ये सूरजने आतापर्यंत फक्त 2 धावा खर्च केल्या. काल आपण पाहिलं तर रिची मात्र प्रतिष्ठान संघाचा गोलंदाज मंगेशने चांगली गोलंदाजी केली आहे. सूरज पुन्हा एकदा तयार. गुड बॉलिंग, क्या बात है. जबरदस्त गोलंदाजी नरेंद्र सारख्या फलंदाजाने ते जखडून ठेवण्याचं काम केलंय. लक्ष मोठं नाहीये, फक्त 35 धावांचं. मात्र इथं दुसऱ्या सत्रामध्ये धावांचा पाठलाग करत असताना नरेंद्र थोडासा संघर्ष करतायत. गुड बॉलिंग, पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. आतापर्यंत या गोलंदाजाने फक्त 2 धावा खर्च केल्यात, एकही मोठा फटका चौकार षटकार मारू दिलेला नाहीये. Good bowling. 5 चेंडूंमध्ये सूरजने फक्त 2 धावा खर्च केल्यात. नरेंद्र स्ट्राईक एंडला ऑन साईडला खेळले, कदाचित दुसरीचा प्रयत्न करतील का? फक्त सिंगल आली आहे. बघा सूरजसाठी टाळ्या होत्या, फक्त 3 धावांचं षटक हाताळलंय. जबरदस्त गोलंदाजी. आता 12 चेंडू आणि धावांची गरज असेल 32. 12-32 इक्वेशन. मात्र दोन्ही फलंदाज मुरलेले अनुभव फलंदाज. निलेश मात्रे कल्याण डोंबिवलीचे आन बान शान. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय खुल्या गटातून भरपूर वर्ष नरेंद्रने क्रिकेटवर अधिराज्य गाजवले, तेच 2 फलंदाज. कालच्या दिवसात या 2 फलंदाजांनी नक्कीच चांगली फलंदाजी केली आहे. नरेंद्र आणि निलेश म्हात्रेला आपण पाहतोय. 12 चेंडू आणि आता धावांची गरज असेल ती 32. तर बघा अमित गायकर 40+ ओपन गटात एक नवीन संघ लॉन्च होतोय. राज ठाकूर प्रतिष्ठान सारा चिलेबान आकुर्ली भोपर असा एक संघ प्रवीण पाटील यांचा खुल्या गटातनं 40+ मधनं लॉन्च होतोय. बघा नक्कीच सर्वांनी शुभेच्छा दिल्यात प्रवीण पाटील यांना. अमित गायकर असतील, आमचे कैलास पोरजे असतील, अरविंद पाटील असतील, संदेश नारकर असतील. 12 चेंडू आणि 32 ची गरज. सुमित तयार. ऑन साइडला, क्या बात आहे. बघा नरेंद्रला किती थांबवाल तुम्ही, नरेंद्रला जास्त वेळ तुम्ही थांबू शकत नाही. षटकार आलाय, धावसंख्या पोहोचली 9 वर.
कारण काल सुद्धा या फलंदाजाने गोलंदाजांची अक्षरशः कत्तल केली आहे. काल सर्वात जास्त धावा कुठल्या त्या फलंदाजांना. आज पहिल्या षटकामध्ये थोडासा संघर्ष जरूर केला, मात्र त्यानंतर इथं षटकार आला. धावसंख्या 9 वर पोहोचली आहे.
सुमित, सुमित, अरे तू विचारून घे ना, बॉल टाकून दिला.
ऑन साइडला, क्या बात आहे. 2 धावा, हरकत नाहीये. धावसंख्या दुहेरी अंकात पोहोचते 11 वर.
23 पाहिजेत ना अजून? 2 2 23 पाहिजेत ना यश?
सुमित तयार, स्ट्रायकिंगला नरेंद्र. चेंडू सोडून दिलाय फलंदाज नरेंद्रने. माहित आहे चेंडू लेग स्टंपच्या बाहेर पिच होतोय. व्हाईट बॉलचा इशारा केला जातोय पंचांच्या माध्यमातून. धावसंख्या आपण पाहतो धावफलकावर पोहोचली ती.
12 झाले ना? यस, तू इकडे लक्ष दे.
क्या बात है नरेंद्र. कारण बघा अमित गायकर, शेर कभी घास नहीं खाता, वो बोटी ही खाएगा. पहिल्या षटकामध्ये संघर्ष जरूर केला नरेंद्रनं, मात्र नरेंद्रला तुम्ही जास्त वेळ शांत ठेवू शकत नाहीये. धावसंख्या 18 वर पोहोचली आहे.
महेश, किती बॉल किती राहिले ते सांग.
9 चेंडू आणि 17ची गरज. पहिल्या षटकामध्ये नरेंद्रने जरूर संघर्ष केला, मात्र तरी सुद्धा ते शांत राहिले, ते वाट बघत होते. हरकत नाहीये, काही चेंडू निर्धाव जरूर गेले. निलेश मात्रे सुद्धा होते त्यांच्या जोडीला, मात्र तोपर्यंत दुसऱ्या षटकाला जशी सुरुवात झाली इथं आपण पाहतो धमाका केला जातोय. मॅच बॉल घ्या, मॅच बॉल घ्या.
9-17 ना?
9 चेंडू 17ची गरज. नरेंद्रने इथं आगाज केलाय. 9 चेंडू 17ची गरज. सुमित तयार. जय म्हसोबा चषक 2024 चा मेगा फायनलचा सामना. पुन्हा एकदा वाईट. धावसंख्या 19 पोहोचते. 9 चेंडू आणि 16ची गरज. गोलंदाज सुमित कुठेतरी दबावाखाली वावरतोय. 9 चेंडू 16ची गरज. नरेंद्रची उंची पाहू शकता आपण, देहयष्टी पाहू शकता. हा घ्या बघा, कैलास पोरजीच्या तोंडून शब्द निघाला आणि षटकार आलाय. 6 धावा. धावसंख्या पोहोचली 10 फलकार तब्बल
25 झाले.
25. 8 चेंडू आणि 10ची गरज. 8 चेंडू 10ची गरज.
Good bowling, good bowling. Dot बॉलची समाप्ती होते. मी पुन्हा एकदा उल्लेख करतो, भोपरचे आमचे प्रवीण पाटील यांचा नवीन संघ 40+च्या ओपन गटातून लॉन्च झाला. राज ठाकूर प्रतिष्ठान सारांश 11 आकुर्ली भोपर असा संघ एक नवीन लॉन्च झालाय 40+च्या ओपन गटातून. गुड बॉलिंग, लागोपाठ 2 चेंडू निर्धाव. खेळतील आता निलेश म्हात्रेची टुर्नामेंट असेल ना त्यावेळेस नक्कीच खेळतील. फलंदाज बाद झालाय. 6 चेंडू आणि 10ची गरज. नरेंद्र जरूर बाद झालेत, मात्र नरेंद्रने सामना समीप आणून ठेवलाय. नवीन फलंदाज हरेश केने उर्फ पिंट्या येतात. 40+ मध्ये 2 शतक नावावर असलेला फलंदाज, 3 सामन्यांमध्ये 250च्या वर धावा कुटणारा फलंदाज. 40+च्या माध्यमातून आतापर्यंत त्याने 2 बाईक पटकवले. अनेक विक्रम करणारा हा दिग्गज फलंदाज. नरेंद्रचं खरोखर कौतुक करावं लागेल. हरेश केने उर्फ पिंट्या. बघा फलंदाज कसा असावा. पहिल्या षटकामध्ये नरेंद्रने संघर्ष जरूर केला, मात्र दुसऱ्या षटकामध्ये नरेंद्रने सामना खुला करून ठेवला. बॉलर्स नेम आशू. 6 चेंडू आणि 10ची गरज. स्ट्राईक एंडला आपण पाहतो निलेश म्हात्रे, एक लिजंड क्रिकेटपटू. कल्याण डोंबिवलीचे क्रिकेट भरपूर वर्ष गाजवले या फलंदाजानं. तोच फलंदाज स्ट्राईक एंडला. Good bowling. <laughs> बघा निलेश म्हात्रे सहसा सामना सोडणार नाही, सहजासहजी सामना सोडणार नाहीयेत. 5 चेंडू 10ची गरज.